मोहित झाला. अन्न ला गोड लागेना, पाणी गोड लागेना, काही खाईना. हस्तिनापूर दिल्लीचा राजा आणि हा देवदत्त नावाचा जो आठवा मुलगा होता गंगेनं परत आणून दिलेला, आता तो चांगला कळता झालता, तर तरुण वयामध्ये आलता. आणि त्या तरुण असणाऱ्या मुलांना देवदत्तानं विचारलं, बाबा तुम्ही राजा आहात दिल्लीचे, तुम्हाला घरी खाण्याकरता काही कमी आहे का? सगळं खायला व्यवस्थित आहे, मग तुमचं शरीर असं कृश होत चाललंय, काय तुम्हाला टेन्शन आहे का, मानसिकता आहे का, काय काही अडचण, काही संकट असेल तर मला सांगा. आता काय सांगावं पोराला असलं, पण मुलगा हट्ट करून विचारतो, बाबा मला सांगा काय अडचण आहे तुमची, मी दूर करतो. शेवटी नाविलाजानं शंतनू राजाला सांगावं लागलं, बाळा देवदत्ता, तुझी आई गंगा निघून गेल्यापासून मला दुःख होत होतं, पण त्याचं दुःख मी विसरलो. एका कोळ्याची मुलगी, तिचं नाव मत्स्यगंधा, तिला पाहिल्यापासून मला अन्न पाणी गोड लागत नाही आणि मला तिच्याबरोबर विवाह करावा असा अशी माझी इच्छा आहे, मला वाटतंय. मग एवढं काय अवघड आहे म्हणला, कुठल्या वाड्यावरच्या? अमुक अमुक दिशेकाचा कोळीवाडा, त्या कोळीवाड्यावरती ती मुलगी आहे. मी जातो म्हणला त्या कोळ्याकडं आणि तुमच्यासाठी तिचा हात मागतो म्हणला. महाभारताच्या इतिहासामध्ये पहिली घटना आहे, बापाचं लग्न जमवायला पोरगा भाकरी बांधून गेला. शंतनू राजाला पत्नी म्हणून हात मागण्याकरता कोळीवाड्यावर तो देवदत्त गेला. देवदत्त गेला, त्या कोळ्याची भेट घेतली, कोळ्याची भेट घेतली आणि सांगितलं, माझ्या वडिलाचं मन तुमच्या मुलीवर गेलेलं, माझ्या वडिलांकरता तुमच्या मुलीचा हात मागायला आलोय. कोळी सुद्धा प्रसन्न झाला, खुश झाला, म्हणला बरं झालं आम्ही कोळी आहोत, शूद्र कुळातले आहोत, हस्तिनापूरच्या राजाची कन्या म्हणजे राजकन्या राणी होणार माझी मुलगी, हं क्षत्रिय कुळामध्ये जाणार, अभिमान आहे मला, पण माझी बी एक अट आहे. काय अट आहे? उद्या तुमचं लग्न होणार हो, तुम्हाला मुलं बाळ होणार हो, आणि तुमचीच मुलं गादीवर बसणार, त्यांचा तसाच वारस चालणार आणि माझ्या मुलीला झालेली लेकरं तशीच राहणार. त्यावेळेस देवदत्तानं सांगितलं, नाही नाही, तुमच्या मुलीला जो मुलगा होईल तोच मी गादीवर बसवून त्यालाच युवराजपद देईल, त्यालाच राज्याभिषेक करीन. कोळी हुशार होता. कोळी म्हणला, असं माणसं तोंडानं लय बोलते तो, पण विश्वास काय धरावा. सकाळी भात खाते ती एकाचा आणि दुपारी मध देते ती एकाला, काय विश्वास धरायचा लोकांचा. हे तोंडी बोलणं मला नाही जमणार. बराच प्रयत्न केला पण कोळी तयार होत नव्हता मुलगी देण्याकरता. आणि मग तो निश्चय बघितला, तुमचं लग्न होणार, तुमचीच मुलं गादीवर होणार, तुमचं लग्न होणार, तुमचीच मुलं राजे होणार, असं तो सारखा म्हणायचा. त्यावेळेस त्या देवदत्तानं यक्ष गण गंधर्व सर्व निसर्ग देवता यांना साक्षी मानून एक भीष्म प्रतिज्ञा केली, यक्ष गण गंधर्व देवतांनो, तुम्हाला साक्षी मानून हा देवदत्त प्रतिज्ञा करतो की मी अजन्म ब्रह्मचारी व्रत पालन करून माझ्या वडिलाच्या लग्नाकरता मी लग्नच करणार नाही.
भीष्म प्रतिज्ञा केली म्हणून नाव भीष्माचार्य ठेवलं. आणि बापासाठी भीष्म प्रतिज्ञा ब्रह्मचारी राहण्याची केली. आणि मग कोळा कोळी तयार झाला आणि ती मत्स्यगंधा शंतनू राजाला दिली. आणि शंतनू राजा प्रसन्न झाला आणि भीष्म प्रतिज्ञा केली म्हणून नाव भीष्माचार्य तिथून पडलं. आणि या भीष्माचार्यावरती राजा शंतनू प्रसन्न झाला. आणि प्रसन्न झालेल्या शंतनू राजानं भीष्माचार्यांना वरदान दिलं, स्व इच्छा मरणे, तुला ज्या वेळेस मरू वाटल त्यावेळेसच मरशील. आता मला सांगा भीष्माचार्याचं आयुष्य किती? बोला, किती आयुष्य भीष्माचार्याचं? त्यांना ज्यावेळेस मरू वाटल, तुम्ही म्हणताल उद्या म्हणलं की त्यांना जर वाटलं दोन दिवस राहू तर राहिले, स्वइच्छा मरणी वरदान आहे. म्हणून नाथ बाबा अभंगाच्या पहिल्या चरणात.
ज्यांचे आयुष्य नोहे लेखा, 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 ज्यांचे आयुष्य लेखा, ज्यांचे आयुष्य.